राजन तेली हे पराभवाच्या भीतीने आता अशा तऱ्हेची विधानं करत आहेत, तरी त्यांच्या विधानाकडे कोणीही लक्ष देऊ नये अशी माझी विनंती आहे. मोठ्या लोकांची नावं घेतली की आपोआप मोठेपण मिळतं, तसं राणेंचं नाव घेऊन आपल्याला प्रसिद्धी मिळवण्याचा हा प्रयत्न आहे. निवडणूक अतिशय शांततेने चालू आहे. प्रत्येकाने आपल्या पक्षाचं काम करावं अशी नेहमीच अपेक्षा असते. त्याप्रमाणे आमचे जे महायुतीचे घटक सदस्य आहेत ते व्यवस्थित प्रचार करतायत, शांतपणे प्रचार करतायत आणि त्यांनीसुद्धा आपल्याला जे काय बोलायचं त्यांनी प्रचार सभांमध्ये आणि इतर ठिकाणी बोलावं.
केसरकरांना त्यावेळी दहशतवाद दिसत होता, आता दहशतवाद दिसत नाही का? राणेंकडून अशा धमक्या येताना असं त्यांनी म्हटलं.
खरा दहशतवादाचा धोका हा राजन तेलींकडूनच आहे ना. राजन तेली दुसऱ्या मतदारसंघातून येतात, या ठिकाणी निवडणूक लढवतात, त्यावेळेला त्यांच्यावर असलेल्या केसेस, त्यांच्यावर असलेले आरोप हे सगळं बघता ते ह्या प्रवृत्तीचं प्रतीक आहे आणि त्याच्यामुळे माझा त्यांना विरोध आहे, अन्यथा माझा कोणालाच माझा विरोध नसतो. आणि त्यांच्यावर झालेल्या विविध केसेस हे सगळ्या लोकांनी बघितल्या पाहिजेत आणि त्यांनी कुठलेही विकास काम केलेलं नाही. दुसऱ्याने केलेल्या विकास कामाचं आपण नारळ फोडणं याच्या व्यतिरिक्त राजन तेलींनी काही केलेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे पराभवाच्या भीतीपोटी ते हे सगळे अशी वक्तव्य करतात.